नमस्कार, आपण जाणार आज तोरणावर. तोरणावर गेलो, सकाळ सकाळी निघालो. सकाळ सकाळी म्हणलं आता चल म्हणलं थोडं थंडी आहे, मस्तपैकी चहा पी घेऊ. चहा पिऊन म्हणलं असता निघालो. आता निघायचं निघालं की मग म्हणलं आता आलोच आपण तोरणा किल्ल्यावर. छत्रपती हे आलं तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम जिंकलेला किल्ला आहे तोरणा किल्ला. हे आपण आता ट्रॅकला चालू करणार आहोत. ट्रॅकला जाता जाता म्हणलं फोटो काढावा आधी, मस्त एक दोन फोटो काढावा. मस्त फोटो फोटो काढले. मित्रा म्हणलं फोटो काढ मस्तपैकी. मित्राने काढले एक दोन फोटो मस्तपैकी. त्याला म्हणलं आता मग बास झालं, बसायचं चाल नाही. तेव्हा म्हणलं थोडी वेळ थांब. म्हणलं चालतं. मग त्याने डबल एक फोटो काढला. म्हणलं आता आता आपण पळत जाऊ म्हटलं, आता लय वेळ बसलो म्हणून. ते मला ठीक आहे चाल म्हणे. मग आता म्हणलं व्हिडिओ काढ मग पळता पळता. मला ठीक आहे पळ मग कुठे. म्हणलं मी येतो मागून म्हणून. मग त्याने मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढला मस्तपैकी. त्याला म्हणलं आता पळत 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 आपण आलो आता तोरणा किल्ल्याच्या दरवाजापाशी. दरवाजापाशी आलो, त्याला म्हणलं आधी फोटो काढ. तर मला चालते काढ फोटो. मग काढले त्याने एक दोन फोटो मस्तपैकी दरवाजाचे फिरवाजाचे मस्तपैकी. मग त्याने फोटो फोटो काढले. म्हणलं आता चाल वरती जाऊया. तो मला चाल. मग वरती आलो मस्तपैकी. म्हणलं आता सगळा व्ह्यू येऊया. त्याच्यामुळे आता थोडासा व्हिडिओ व्हिडिओ काढतो मस्तपैकी वरून वरतून. बघा आता हे आपला तोरणा किल्ला आहे. तोरणा किल्ला म्हणजे आपली सह्याद्री. या सह्याद्रीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्ताचं पाणी करून ही सह्याद्री आपल्या सुरू केलेली आहे. हे मित्र आमचा, हे आमचा पार्टनर. म्हणलं थांब इथं आपण मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढला मस्तपैकी. आता हे बघा आपण हे तोरणा किल्ला आहे. हे तोरणा किल्ला. ते मला फोटो काढ. मला फोटो काढायचा, फोटो काढ म्हणलं चाल म्हणे फोटो काढ. ते मला व्हिडिओ पण काढ. मला व्हिडिओ काढू. म्हणलं ठीक आहे चला आपण दोघांसोबत व्हिडिओ काढू म्हणून. मग मस्तपैकी व्हिडिओ काढला. आपली सह्याद्री पण थोडीशी येऊन द्या म्हटलं त्याच्यामध्ये व्हिडिओमध्येच. व्हिडिओ काढला मस्तपैकी. आता परत आपण जाणार आहोत तोरणा किल्ला वरी भिंगाला. मग काय आता मग म्हणलं वर आलोच मस्तपैकी फोटो फोटो काढले मस्तपैकी. त्याला म्हणलं आता मस्त एक व्हिडिओ काढ माझा, मी आता उभा राहतो पोजमध्ये, तू काढ व्हिडिओ. ते म्हणलं ठीक आहे. मग काढायला लागला व्हिडिओ. तो कसं वाटतंय आपली सह्याद्री. त्यांनी मस्तपैकी व्हिडिओ काढला. व्हिडिओ व्हिडिओ काढला की मस्त ओके होऊन झालं. कसं दिसते आपली तोरणा किल्ल्याची वरून सह्याद्री म्हणून. हे आता आपण जाणार आहोत भुयारीमध्ये. हे आता आपण मध्ये घुसणार आहोत, मध्ये जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कसं येत आहे मस्तपैकी व्ह्यू. हे आता आपण वरी चाललो आहोत, खालून चाललो आहोत भुळेमध्ये. हे किती छोटासा दरवाजा आहे. ह्या छोट्याशा दरवाजातून आता बाहेर बघायचं आपल्याला. बाहेरून बघू आपण कसं वाटतंय. तर हे आलो आपण आता जवळजवळ बाहेरच्या तोंडाशी आलो होतो. आता हे मस्तपैकी व्हिडिओ काढला. आता हे वरून दाखवतो, खालून बघतो कसं दिसतंय इथं. मस्तपैकी फोटो काढतो म्हणला ती. मस्त फोटो काढला. हे ते पॉईंट आहे. इथून आता वरी आलो होतो आपण. हेच खालून सीन काढलेला आहे, ते वरी आलो होतो आपण. आता मस्तपैकी वरती आलो होतो आपण. आता म्हणलं चला म्हणा तिकडे जाऊ आता. आता मग निघालो आपण त्या मेन टोकापट तोरणा किल्ल्याच्या. चाललो आपण हळूहळू आता.
काही थोडासा ब्लर झाला आहे व्हिडिओ, पण ओके, नो प्रॉब्लेम. आता चाललो वरी वरी वरी. हे बघा, आपला भगवा थोडासा वरती गेलेला आहे. आता आपल्या भगव्याला थोडंसं व्हिडिओ कॉलला नीटपीट करूया.
इश्क है.
ओके, मध्ये थोडासा पांगला एका साईडला गेलेला आहे वरती तो. त्याला म्हणलं आधी व्हिडिओ व्हिडिओ बंद कर, ते आधी भगवा नीट कर. पण म्हणलं आता थोडंसं घेऊ घ्यावा, नंतर आपला भगवा नीट करावा. स्टॉप घेऊन थोडासा मला वाटतं आता व्हिडिओ स्टॉप करूया आणि थोडासा भगव्याला थोडासा नीट करूया. तुम्हाला दाखवतो नंतर कसं केलं कसं नाही. हे बघा, असं करून टाकला, फोटो काढला मस्तपैकी. म्हणलं दाखवा आपल्या भगव्यामध्ये व्हिडिओ बी काढला म्हणते मस्तपैकी. पॅक बांधला खाली, आपला भगवा असा भगवाच फडकला पाहिजे. तर आता आपण व्हिडिओ व्हिडिओ काढला मस्तपैकी. आता आपण वरती जाणार होतो, वरती आलो. ह्या स्टॉकाला आपण आत्ता खाली गेलो होतो. ते सगळं धन्यवाद.